नमस्कार मित्रांनो, मी Sachin jadhav. तुम्ही बघताय तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Study che time. तर मित्रांनो, e shram card कसा काढायचा मोबाईलमध्ये नवीन पद्धत आणली आहे. मित्रांनो, व्हिडिओ थोडाफार स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण स्पष्ट समजेल. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला गुगल क्रोम ओपन करायचं आहे आणि सर्च करायचं आहे e shram card. हे सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईटवर क्लिक करायचं आहे आणि या पेजवर तुम्ही येऊ शकता. त्यानंतर रजिस्टर ऑन e shram card हे तुम्हाला दिसतंय मित्रांनो, जे फर्स्ट पहिलीच दिसतंय त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे सिम्पली. मित्रांनो, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस पाहायला मिळेल. तर मित्रांनो, इथे मी तुम्हाला झूम करून दाखवतोय सगळं. तर मी इथे 3 डॉटवर क्लिक करून हे डेस्कटॉप साईट जे आहे याला मी साधं करतो आणि पुढची प्रोसेस तुम्हाला करून दाखवतोय. सगळं समजेल असं स्पष्ट व्हिडिओमध्ये बनवतोय मित्रांनो. इथे तुम्ही पाहू शकता सिम्पली जे खाली दिलेले आहे ते नो नोवरती टिक करायचं आहे. तीन पद्धतीने आपण फक्त सेल्फ रजिस्ट्रेशन, इथे आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चर दिलेला आहे, मोबाईल नंबरवर OTP येईल मित्रांनो, ती तिथे टाकून कॅप्चर जसं तसं फिलअप करायचं आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, इथे मी सिम्पली OTP टाकतो. त्यानंतर कॅप्चर कोड दिलेला आहे, जसं तसं टाकून सबमिटवरती मी क्लिक करतो. मित्रांनो, e shram card काढण्यासाठी इथं जास्त डॉक्युमेंट लागत नाही, आपण स्वतः काढतोय म्हणून सेल्फ आणि सबमिटवरती मी क्लिक करतो. मित्रांनो, कॅप्चर थोडा चुकीचा झाला आहे तर नवीन टाकतो. तुम्हीसुद्धा जर असं रॉंग झालेलं असेल तर तुम्ही नवीन टाकू शकता. त्यानंतर मित्रांनो, इथे पाहू शकता आधार कार्ड नंबर, तर तुमचा आधार कार्ड नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. इथे आपल्याला खाली 3 ऑप्शन दिलेले आहेत, त्यापैकी मी OTP select करतो आणि कॅप्चर एंटर कॅप्चरवरती कॅप्चर जसं तसं टाकून खाली मित्रांनो इथे मी आधार नंबर टाकतोय, तुम्ही सुद्धा तुमचा आधार नंबर टाका. मित्रांनो, एकदम स्लो व्हिडिओ बनवतोय, सगळ्यांना समजेल असं.
तर कॅप्चर जसं तसा टाकतोय. तर मित्रांनो, पॅन कार्ड कसा काढायचा, आभा कार्ड कसा काढायचा आणि नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे आयुष्मान कार्ड कसा काढायचा, या सगळ्या टॉपिकवरती व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. फक्त आयुष्मान कार्डचे बाकी आहेत. त्यानंतर ॲग्रीवरती टिक करायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. मित्रांनो, इथे आपल्याला एक OTP येईल, कॅप्चर टाकतो. मित्रांनो, आपण चारही विषयावर पॅन कार्ड, आभा कार्ड, परत ई श्रम कार्ड, त्यानंतर आयुष्मान कार्ड कसा काढायचा याच्यावर आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या 3 मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, इथे कॅप्चर टाकल्यानंतर सबमिटवरती क्लिक केलं. इथे आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती OTP येईल, ते इथे आपल्याला एंटर करायचं आहे आणि त्यानंतर व्हॅलिडेट कॅप्चर दिलेला आहे ते जसं तसं एंटर करून व्हॅलिडेटवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर मी इथे टाकतोय सगळं जसं तसं. OTP टाकल्यानंतर, कॅप्चर टाकल्यानंतर व्हॅलिडेटवरती क्लिक करतोय. तर मित्रांनो, तुम्हाला असं पेज पाहायला मिळेल, इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे तुम्ही सगळं your personal particular as a Aadhaar, म्हणजे आधारवरचं सगळं इथे आपल्याला आलेलं आहे. तर इथे आपल्याला कंटिन्यू टू अदर डिटेलवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सिम्पली मी इथे क्लिक केला आणि इथे आपल्याला सगळं फिलअप करायचं आहे. मित्रांनो, इथे इमर्जन्सी मोबाईल नंबर तुम्ही टाकू शकता, अन्यथा राहू देऊ शकता. त्यानंतर ईमेल ID टाकायचीच आहे मित्रांनो. त्यानंतर हे सगळं फिलअप करून मी सगळं फिलअप करतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता फिलअप झालेला आहे. त्यानंतर खाली सेव्ह अँड कंटिन्यूवरती क्लिक करतो. त्यानंतर आपल्याला दुसरं रिसायडन्स डिटेलवरती सगळं जसं तसं सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो तुम्ही तुमचं, आणि खाली सेव्ह कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. तर मी केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला तिसरं ऑप्शन इथं आपल्याला एज्युकेशन क्वालिफिकेशन विचारलेले आहे. तर तुमचं तुम्ही इथे टाकू शकता. तर मी इथं नो लिटरेटवरती क्लिक करतो आणि सेव्ह अँड कंटिन्यूवरती क्लिक करतो. इथे आपल्याला इन्कम विचारलेली आहे मित्रांनो. तर मी इन्कम 10,000 इतकी टाकतो आणि त्यानंतर मित्रांनो, खरं म्हणजे इथं आपल्याला नो इन्कमचा ऑप्शन नाही आहे, म्हणून मी इन्कम टाकतो आहे, कारण की इन्कम नाही आहे पण तरीसुद्धा टाकावं लागते आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे पाहू शकता ऑक्युपेशन अँड स्किल हे तुमचं तुम्हाला टाकायचं आहे. मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला ऑक्युपेशन जो आहे सगळं फिलअप करून त्यानंतर बँक डिटेलवरती यायचं आहे. बँक डिटेल सबमिट केल्यानंतर मित्रांनो, इथे पाहू शकता आपलं सगळं डिटेल इथं एडिटसुद्धा आपण करू शकतो. मित्रांनो, जर आपल्याला वाटलं सगळं बरोबर आहे तर इथे ॲग्रीवरती टिक करायचं आहे, खाली नो करायचं आहे आणि त्यानंतर सबमिटवरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथे पाहू शकता सगळं रेडी झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता e shram card तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण तयार आणि बनवू शकतो मोबाईलमध्ये आणि डाउनलोड UAN card याच्यावरती क्लिक केल्यानंतर हे डाउनलोड होऊन जाईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण e shram card easy पद्धतीने घरी बसून काढू शकतो मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल आणि नेक्स्ट व्हिडिओ आयुष्मान कार्डवरती जर पाहिजे असेल तर मला कमेंट नक्की करा. अजून काही डाऊट अडचण असेल तर मला कमेंट नक्की करा आणि तुमच्या 3 मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.